तुझी विधानसभा आहे म्हणून काय आलं, लोकसभा ही माझीच आहे. आणि त्यामुळे ही निवडणूक जी आहे ती एका अर्थाने लोकशाहीमधली महत्वाची, नेत्यांनी ज्यावर वेळ द्यावा, पैसा खर्च करावा, लक्ष देऊन काम करावं अशी ही महत्वाची निवडणूक आहे. कुठली कधी होईल हे आज रात्रीपर्यंत कळेल, पण बहुधा जिल्हा परिषदेची पहिली होईल. तर आडाखा असा आहे की नोव्हेंबर एंडला जिल्हा परिषद, डिसेंबर एंडला नगरपालिका, जानेवारी एंडला महानगरपालिका. सुप्रीम कोर्टाने अतिशय कडक शब्दात सांगितलं की 31 जानेवारीला सगळ्या निवडणुका संपून आम्हाला रिपोर्ट सादर करा. तर बहुधा टेंटेटिव्ह अशी रचना आहे. एक महिना आधी आचारसंहिता लागते. दिवाळी आचारसंहितेत जाऊ नये म्हणून बहुधा दिवाळीच्या 1-2 दिवस नंतर आचारसंहिता लागली की सगळं सांभाळायचं. लागली की विकास कामाची उद्घाटनं, विकास कामाचे नारळ पडणं, त्याच्या आधी काय ते सगळं आटपून यायला. जिल्हा परिषद नगरपालिकांचा क्रम बदलू शकतो, तो आज रात्रीपर्यंत ठरेल. तो निवडणूक आयोगाने ठरवायचा असतो, कारण तेवढी मशीन्स लागतात, तेवढी माणसं लागतात, तेवढ्या शाळा लागतात, म्हणजे मतदान केंद्र. त्यामुळे एखाद्या वेळेस असं होईल की नोव्हेंबर एंडला नगरपालिका आणि डिसेंबर एंडला जिल्हा परिषद, एवढाच फरक काही तो होईल. पण ऑक्टोबर एंडला दिवाळीनंतर 1-2 दिवसामध्ये आचारसंहिता लागायला मला काही पर्याय दिसत नाही.